लोक भेटण्यासाठी तळमळतील, बोलण्यासाठी तडफडतील. न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. फक्त ही एक वस्तू जवळ ठेवा, तीन दिवसात चमत्कार पहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. फक्त ही एक वस्तू तुम्हाला अखंड तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही वस्तू तुमच्या जवळ असल्याने तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती खेचली जाईल. तुमच्यात असणारी अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती हा तुमच्याकडे आकर्षित होईल. ज्या लोकांनी लोकांना तुम्ही तुमचे मित्र समजत होते मात्र सध्या ते तुमचे शत्रू झाले असतील तर हे झालेले शत्रू पुन्हा तुमचे मित्र बनतील. समाजात किंवा चार लोकांमध्ये सतत तुमचा जे लोक अपमान करत होते तीच लोक तुम्हाला मान देतील. तुम्ही जे बोलाल त्या बोलण्याची समाजामध्ये एक छाप पडली जाईल आणि लोक तुमच्या बोलण्याकडे आकर्षित होतील. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने जे लोक सतत तुमचा अपमान करत होते, तुम्हाला टार्गेट करत होते, सतत तुम्हाला अपमानित करत होते, तीच लोक तुम्हाला इज्जत देतील, तीच लोक तुमचा मान सन्मान करतील. फक्त ही एक वस्तू तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत असल्याने तुमचा समाजामध्ये मान सन्मान वाढेल. बऱ्याच वेळा आपण ऑफिसमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण काम करत असतो तिथे सतत आपल्याला बोलणे ऐकावी लागतात, घालून पाडून बोलणं ऐकावं लागतं. आपला बॉस आपल्यावरती खूप बॉसगिरी करत असतो, सतत आपला अपमान करत असतो. बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टीने आपण डिप्रेशनमध्ये जातो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा किंवा जो एक छोटासा उपाय सांगणार आहे, जी वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायला सांगणार आहे, ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने लोक तुमचा मान ठेवतील, लोक तुमचा सन्मान करतील, चार लोकांमध्ये तुमचं कौतुक करतील. अत्यंत प्रभावी रेमेडीज आहे किंवा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात खूप शत्रुपीडा आहे, जवळची लोक लांब गेलेली आहेत, पती बोलत नाहीयेत, पत्नी सोडून गेलेली आहे, सासू नीट वागत नाही आहे, जाऊबाई नीट बोलत नाहीये, घरात कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील, म्हणजे जे एकमेकांच्या विरोधात असतील, तर त्या लोकांना जवळ आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता जास्त <coughs> वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी प्लानचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, याच्यासाठी म्हणजे या उपायासाठी तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवार किंवा गुरुवार असणं आवश्यक आहे. पंधरा दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात आणि पंधरा दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात. यातील शुक्ल पक्षातील बरोबर पंधरा दिवस जे असतात त्यातील शुक्रवार किंवा कुठलाही गुरुवार. आता शुक्ल पक्ष का, तर मी नेहमीच सांगत असते, ते तुमच्या पाठ पण झालं असेल की शुक्ल पक्ष त्यातील शुक्रवार आणि गुरुवार हा उपाय करण्यासाठी शीघ्र लाभदायी असतो, म्हणून हे दोन दिवस. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी वस्तू आहे ती म्हणजे बाजारात मार्केटमध्ये पूजेचं जे साहित्य भेटतं तिथे सहज मिळून जाईल. तिथून तुम्हाला एक रक्तचंदनाची काडी आणायची आहे. रक्तचंदन जे लाल रंगाचं असतं, पिवळं चंदन बघितलं असेल, केशरी चंदन बघितलं असेल, पण रक्तचंदन जे लाल रंगाचं असतं, ज्याची काडी पण येते आणि सुकं पण येतं. शक्यतो काडी घ्या, नसेल तर म्हणजे सुकं रक्तचंदन असतं ते तुम्ही घरी आणलं तरीही चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा फक्त लाल रंगाचा एक रेशमी धागा तुम्हाला घरी आणायचा आहे. तुमचं जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर बसायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही ओलं चंदन आणलं असेल, सॉरी तुम्ही सुकं चंदन आणलं असेल किंवा तुम्ही काडी आणली असेल. जर काडी तुम्ही आणली असेल तर तुम्हाला स्वच्छ पाण्याने ती धुवायची आहे आणि जर तुम्ही सुकं चंदन आणलेलं असेल तर ते लाल रंगाच्या कागदामध्ये ठेवायचं आहे, लाल रंगाच्या कागदामध्ये, ठीक आहे, किंवा कापडात ठेवलं तरीही चालेल. समोर एक प्लेट ठेवा, त्या प्लेटमध्ये ही काडी ठेवा किंवा मग जे सुकं आणलेलं चंदन आहे ते लाल रंगाच्या कापडात ठेवा. त्याच्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला एक अर्धा चमचाभर बडीसोप घ्यायची आहे. त्याच प्लेटमध्ये जर तुम्ही सुकी काडी घेतली असेल तर एका कापडामध्येच ती काडी ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हे अर्धा सोप अर्धा चमचा बडीसोप ठेवायचे आहे. समजा तुम्ही सुकं चंदन घेतलं असेल तर त्या सुक्या चंदनामध्ये तुम्हाला अर्धा चमचाभर बडीसोप घालायची आहे. आता जर तुम्ही सुकं चंदन घेतलेलं असेल तर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची पोटली करायची. जर तुम्ही काडी घेतलेली असेल तर ती काडी त्या कापडामध्ये गुंडाळायची आणि त्या कापडात अर्धा चमचाभर बडीसोप घालून त्यालाही घट्ट गाठ मारायची आणि त्याची पोटली तयार करायची. आता लाल पिवळ्या रंगाचा घेतलेला कलावा किंवा लाल रंगाचा घेतलेला जो रेशमी धागा आहे तो एक वेळा फक्त गुंडाळायचा. सुरुवातीला फक्त एक वेळा त्याला गुंडाळायचा, त्या पोटलीला, त्या कापडाला किंवा कागदाला एक वेळा गुंडाळून एक गाठ मारायची. ज्या व्यक्तीने अपमान केलेला आहे, जो व्यक्ती सतत बॉसगिरी करत आहे किंवा तुमची पत्नी तुम्हाला सोडून गेलेली आहे, तुम्ही हा उपाय तुमच्या भावासाठी करत आहात, तुम्ही हा उपाय तुमच्या मुलीसाठी करत आहात, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात मान सन्मान मिळवण्यासाठी किंवा इज्जत मिळवण्यासाठी किंवा त्या व्यक्तीने परत येण्यासाठी, त्या व्यक्तीचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे आणि ती व्यक्ती आपल्या आयुष्यात पुन्हा परत आलेली आहे असं मनातल्या मनात तुम्हाला फील करायचं आहे. त्याच्यानंतर ओम गुरु हा एक मंत्र म्हणा, ओम गुरु ह्रीम, ओम गुरुम ह्रीम, त्या व्यक्तीचं नाव एक्स वाय झेड, वश वश स्वाहा. ओम ओम गुरुम ह्रीम त्या व्यक्तीचं नाव वश वश स्वाहा. ओम ह्रीम गुरु सॉरी ओम गुरुम ह्रीम एक्स वाय झेड वश वश स्वाहा. आता समजा मी हा उपाय करत आहे माझे पती सागर यांच्यासाठी, तर मी म्हणणार ओम गुरुम ह्रीम सागर वश वश स्वाहा, ओम गुरुम ह्रीम सागर वश वश स्वाहा, ओम गुरुम ह्रीम वश सॉरी ओम गुरुम ह्रीम सागर वश वश स्वाहा. हा मंत्र तुम्हाला मोजून एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला गाठ मारायची आहे. पुन्हा दुसऱ्या वेळा गुंडाळायचा, पुन्हा गाठ मारायची, इच्छा व्यक्त करायची, त्या व्यक्तीची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला जो मंत्र सांगितलेला आहे तो एकवीस वेळा म्हणायचा आहे. असं तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडाला तुम्हाला सात वेळा गाठणी मारायच्या आहेत. सात वेळा तुम्हाला इच्छा व्यक्त करून ते चित्र पॉझिटिव्हिटीने डोळ्यासमोर आणायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये असणारी जी कुठली गोष्ट असेल ती इम्प्रेस होण्यासाठी तुम्हाला तिथे जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही जी लाल रंगाची म्हणजे काडीची किंवा चंदनाची जी पोटली असेल ती तुम्हाला तुमच्या खिशात किंवा तुमच्या पर्समध्ये किंवा तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. कामासाठी बाहेर पडताय तुमच्या सोबत ठेवा, कामावरून घरी आल्यानंतर आपल्या देवघरामध्ये एका कोपऱ्यात ठेवून द्या. पुन्हा कामासाठी बाहेर पडताय सोबत ठेवा, घरी आल्यानंतर ती सोबत ठेवा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल, लक्षात ठेवा, जेव्हा आता हे किती दिवस ठेवायचं ते व्यवस्थित आहे का, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की माझा बॉस आज माझ्याशी खूप चांगला वागला, ह्या उपाय केल्यानंतर ही पोटली जवळ ठेवल्यानंतर माझा बॉस माझ्याशी अत्यंत उत्तम वागलेला आहे, सगळं आता आमचं चांगलं चालू आहे, त्यावेळेस त्याची एक गाठ सोडायची. पुन्हा कधी दहा बारा दिवसात पंधरा दिवसात तुम्हाला असं वाटलं की आता माझा बॉस मला इज्जत देत आहे, त्यावेळेस म्हणजे माझा मान ठेवत आहे, राग राग कमी झालेला आहे, त्यावेळेस दुसरी गाठ सोडायची. पुन्हा तुम्हाला अजून दहा दिवसात असं वाटेल की आता आमचं सगळं चांगलं चालू आहे, चार लोकांच्यात माझा बॉस माझं कौतुक करत आहे, त्यावेळी तिसरी गाठ सोडायची. अशा एक एक टप्प्यानुसार जसं तुम्हाला फील होत जाईल, जसं तुम्हाला या उपायाचा अनुभव येत जाईल, तसं एक एक गाठ सोडत जायची आहे. आणि शेवटी जेव्हा सगळ्या गाठी सुटतील तेव्हा वाहत्या पाण्यात हे रक्तचंदनाची पुडी किंवा हे जे लाकूड आहे ते सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्या म्हणजे सगळं आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते जे कापड असेल किंवा जे बडीसोप असेल तेही तुम्हाला त्याच्यासोबत ते सोडून द्यायचं आहे. पुन्हा जर कधी असं वाटलं एक दोन वर्षांनी हा पुन्हा उपाय करावा तर तुम्ही पुन्हा करू शकता. लक्षात ठेवा, या उपायाने तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटतील, लोक इम्प्रेस होतील आणि आकर्षण क्षमता जी आहे ती वाढत जाईल. जर हा उपाय पत्नीसाठी करताय किंवा पतीसाठी करताय, पती लांब आहेत, बोलत नाहीयेत, सतत काही ना काही वादविवाद होत आहेत, तर जेव्हा पती तुमच्याशी चांगलं वाटतील तेव्हा तुम्हाला एक गाठ सोडायची आहे. आता तुमचं आणि पतीचं व्यवस्थित पटत आहे तेव्हा दुसरी गाठ सोडायची आहे. तुमचे पती लांब गेले होते, तुमच्याकडे परत आले, तिसरी गाठ सोडायची आहे. आता तुमचं दोघांचं बोलणं चांगलं आहे, चौथी गाठ सोडा. सगळं संसारात उत्तम चालू आहे, पाचवी गाठ सोडा. अशा सातीच्या साती ज्या गाठी आहेत त्या तुम्हाला एक एक करून ना सोडून द्यायच्या आहेत. आणि जेव्हा सगळ्या गाठी शेवटी सुटतील तेव्हा वाहत्या पाण्यात हे सोडून द्यायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. खरं तर रक्तचंदन जे आहे ते इम्प्रेशन पॉवर खेचण्यासाठी, आकर्षण क्षमता वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. तर बडीसोप जी आहे ती लोकांवरती प्रभुनिधित्व मिळवण्यासाठी असेल किंवा लोकांना आपल्याकडे खेचण्यासाठी असेल, बडीसोपची रेमेडी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. रक्तचंदन जे आहे ज्यामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे, तर त्याचबरोबर बडीसोप ज्यामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास आहे. जेव्हा या दोनही गोष्टी तुम्ही सोबत एकत्रित ठेवाल तेव्हा या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामुळे आयुष्यातील अडथळे अडचणी सुटत जातील आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.